हे बघा मी सतरा तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या दादांच्या ऑफिसमध्ये दिला मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजित दादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे मुख्यमंत्री आणि ते दोघे जण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये तुमची जी मतं आहेत ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे आपण सगळे शांततेनं जे आहे ओबीसीचं सुद्धा काम करायला पाहिजे आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका आणि मी तब्बल अडीच महिने जे आहे वाच्यता केली नाही त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक हे सगळे राजीनामा दे राजीनामा दे राजीनामा दे वेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे राजीनामा द्या शेवटी तर एकाने सांगितलं की त्याच्या कमरेत लाल घालून याला बाहेर काढा त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही ती वाच्यता मी केली कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो मी सोळा तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग सतरा तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेला आहे अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जाते नाटक आहे अमुक आहे तमुक आहे तो त्यांना काय बोलायचं ते बोलू दे परंतु आणि आज मी तुम्हाला सांगतो ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय तो जिवंत आहे तो त्यांच्याकडे आहे त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात कदाचित ते मंजूर करतील तुमचं ऐकतील तुम्ही राजीनामा दिला मात्र सरकारी लाभ सगळे असा आरोप जितेंद्र घेते हो असा आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही तोपर्यंत तर मी हो माझं काम करावंच लागेल ना नाईल सुद्धा सहाय्य करावं लागतात पण सरकारी लाभ लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो काय माझ्या माँग। गाडीतून फिरतोय माझ्या गाडीतून जातोय माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून जे आहे जाहीर जा जा सभा होतो आमची तसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगा राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो राज्यपालांकडे कसा मंत्री कोण करत मंत्र्यांना नावं कोण कळवत मुख्यमंत्री कळवत कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खातं आहे ते कोण ठरवतं मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात सगळं काय जे आहे मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असं कोण मंत्रिमंडळात होत